नवरीबाई उठा, घाबरायचे. बघा, जोरदार टाळ्या महिला मंडळ. आमची नवरीबाई घाबरत नाहीये, काय घाबरायचंय त्याला. या या, दोघंही या, जोरदार टाळ्या. दोघांचं स्वागत टाळ्याच्या गजरातच झालं पाहिजे. नवरदेवाने सांगितलं, ताई जसा तुमचा कार्यक्रम बुक केलाय तसा मी 2-4 दिवस झालं तुमचेच कार्यक्रम बघतोय, नेमकं काय चाललंय कसं आहे, आणि तुमची तेव्हापासून मला भीती वाटते. म्हणलं का नाही? है का नाही? जाऊन द्या होय. बरं या. दोघं बी एका बाजूला होय. बर, मला निवडून टाकलं होय. बरं बरं. महिला मंडळ जोरदार टाळ्या दोघांसाठी वाजवा. बघा, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जर जपली असेल तर महिलांनी जपली असेल, ही ठाम ठोकून सांगते मी. पुरुष बांधव तुम्ही जपली नाही असं मी म्हणत नाही, पण उखाणा घ्यावा तर महिलांनीच घ्यावा. कुणा कोणाला वाटते नवरीबाईनं नाव आहे तुमचं, नवरीबाईनं नाव घेतलं पाहिजे? कोणा कोणाला वाटते हात वर करा. महिला मंडळ हात वर करा ना, नुसते हात वर करा. आम्ही नाचतोय गातोय घाम आला सगळं, तुम्ही निदान हात वर घेता का नाव? लग्न केलं की नाही? कोणाला घाबरायची गरज आहे का? मग आपल्या आईबापाचा नावाचा झेंडा लागला पाहिजे, त्यासाठी पतीचं नाव ठणकावून सांगितलं पाहिजे. बरोबर आहे का नाही? जोरदार टाळ्या पुरुष बांधव. पहिल्यांदा नवरीबाई घेतील, नंतर तुम्ही घ्यायचं.
मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, वैभवरावांचं नाव घेते बाबा बडेंची सून.
मी मगाशी सांगितलं की मुलापेक्षा मुलगी बरी आणि दिवा लावते दोन्ही घरी, दोन्हीही कुळाचा उद्धार केला की नाही? <clears throat> आता बघा, एक तर माणसाने कर्ज बाजारी नसून जर झालं तर ते फेडलं पाहिजे. त्यांनी नाव घेतलंय म्हणजे तुमच्यावर कर्ज झालंय, ते जागरण आहे की नाही तुमचं? असंख्य पैसा खर्च करून कोमल पाटोळे असं कोणी पण नाही आणत. ज्याच्यात हिंमत आहे त्यालाच किंमत आहे महिला मंडळ, असं कोणी पण आणत नाही. म्हणून धाडस पाहिजे, ती धाडस तुम्ही दाखवलंय. लग्न सुंदरपैकी केलंय. नवरीबाई आणि तुम्ही लक्ष्मीनारायणासारखा जोडा आहे, है का नाही? घ्या का नाव? एवढं एवढं घ्या घ्या.
मग त्यांचंच घ्यायचंय, कुणाचं घेऊन?
घेतो म्हणतात, घेतो म्हणतात.
हिचं एकटीचं नाव घेऊ का म्हणे? मग का ह्या 5-6 जणीचं नाव घेता का? घ्या एकट्याचं, ताईंचं, आमच्या वहिनी साहेबांचं.
घ्या, भिवू नका, भिवू नका, घ्या.
वैष्णवी.
कानात सांगितलं काय त्याने?
आ?
कानात बोललं काय?
आता बघा तुमची बाजू आहे ती माझी बाजू कशी खणखणीत नाणं आहे. तुमची बाजू बघा.
आपली बाजू जरा घसरती काय की?
हा,
हा, आता टाळ्या टाळ्या वाजवा आधी. हा, कसा गाराचा पाऊस आहे आता.
वामन भाऊच्या पिंडीवर ठेवतो फुल आणि पान, वैष्णवीचं नाव घेतो ठेवून कोमलताईंचं मान.
अरे वा वा वा,
मी अजून सुद्धा कुणाच्याच हातात हात दिलेला नाही. त्यांनी माझा मान राखल्यामुळे मी बी हात दिला. हा महिला मंडळ यांचा गाराचा पाऊस झाला, आपलं वारण कावधन संगच होऊ द्या. जोरदार टाळ्या. हा हा,
काय दोन तीनच बसलेली वाजवते ते.
काही दिसतंय का नाही तुम्हाला?
उजडातली उजडातली तेवढी तोंडावर आपली.
तुम्हाला बघायचंय का माझं महिला मंडळ टाळ्या वाजवतंय का नाही बघायचंय का?
हा, दाखवा बरं, बघू द्या. हा,
महिला मंडळ माझा आहे का? सर्वांनी वर हात करून टाळ्या वाजवा. घ्या.
आयला जड चाललं काय हो आपणाला. ह्यांच्या पगारी मिळाल्या त्या हो, म्हणून वाजवते ती.
कशाच्या पगारी आहे आम्हाला?
हे नाही का 1500-1500 रुपये, आणि आता 2000 मिळणार आहे तर म्हणून जोरात वाजवते ते.
काय? हा, अहो सर्व भारत जरी सरकारच्या हातात असेल तरी त्यांनी आम्हाला प्राधान्य कोणतं दिलंय? नाव काय दिलंय आम्हाला?
काय दिलंय?
लाडकी बहीण.
आणि हे आमचं लाडकं भाऊ
काय केलं भाऊन?
आई बाप सोडून कसे येते ती घरी
कुणाच्या? आमच्या?
आमच्या.
कोण आम्ही ना? अहो आम्ही येतोय म्हणून तर तुमचं सर्व काही जाबीत आहे.
अहो आम्ही या मूळ महाराष्ट्राच्या मातीचे मानकरी आहे. शूरवीर कोण होते? टाळ्या वाजवा.
सांगू का? सांगू सुधरून तुम्हाला अजून.
सांगा की.
मला एक सांगा, मला सासू किती आहे?
हा सासू आता माझं कशाला पुढं मांडताय अजून?
सासू का बरं? का बरं सांगा.
नाही, मी लबाड बोलत नाही. दोन सासू आहे त्या ह्यांना, मला बायका दोन आहे त्या, आणि म्हणून बहिणीची पितळी कॅशेट काढलंय मी. दोन बायकाचं भांडण.
स्वतःच्या भांडणावरून लावलंय का नाही?
पण आम्ही खोटं बोलतोय का?
मग मला एक सांगा, तुम्ही जर असं एकटं उभं राहाय तर आहे का तुम्हाला शोभा?
नाही.
आणि मग कसं म्हणताय आम्ही मानकरी आहे? आमच्याशिवाय तुम्हाला मान नाही.
पण तुम्ही किती जरी पगारी घेतल्या तर आमच्या मागच फिरावं लागतंय असं जाताना.
नवरा पुढं बायको माग असते का नाही?
अहो ते मान तसा आहे शाहीर, आम्ही पुढे जाऊन जमल का?
असू द्या की, असू द्या.
आम्ही ज्याचा मान त्याला देतो.
पण झाड उगवल्यावरच सावली असती.
पण त्याला पाणी बी घालावं लागतंय ना.
पाणी घाला, पण ती झाड ती झाड.
झाड ते झाडच.
हा, पुरुष कसं आहे ते शूरवीर.
अहो पण झाडाशिवाय श्वास आहे का श्वास?
अहो मग त्याच्यामुळे तर माणसं वाचायला लागले ती.
बरोबर आहे का नाही?
हा.
या म्हणून या ठिकाणी माझी एक आट्ट आहे, आट्ट.
हा. कसली गाठ आहे तुम्हाला?
कॅन्सरची गाठ आहे, काढता का?
अहो तुमच्या गाठीच पोटात ठेवताय तुम्ही.
अहो शाहीर, माझी आट्ट म्हणजे पैज आहे.
हा हा, कसली?
आमच्या नवरीबाईनं खूप सुंदर नाव घेतलं, त्याच्यापेक्षा बी चांगलं आमच्या नवरदेवानं घेतलं, आहे का नाही महिला मंडळ?
घेतलं की.
पण आता एक अट्ट आहे, त्याशिवाय कार्यक्रम देवाला पावन होत
नाही.
नवरदेव नाचता का थोडस?
काय करता का?
थोडस डान्स करा म्हणलं, डान्स करा.
डान्स मारायचा आहे.
हो, डान्स का काय, डान्स करा म्हणलं.
डान्स?
हा.
आणि मग कोण नको म्हणलं या?
नवरदेवाला भीती वाटते असं वाटतं.
ए अहो 12 बायला तर येडा सोडणार नवरदेव आता.
कस काय?
हा.
मला एक सांगा, नवरदेव डीजे पुढं, तुम्ही पाठीमागे घोड्यावरती असता बसलेले, मंडोळी डोईला असते, फेटा असतो, सूट असतो, है का नाही, पायामध्ये बूट असतो, आणि मग पुढे तुमचे मित्र दोस्त डान्स करतात, तुम्ही तिथं डान्स करता की नाही?
मग
नाही
करतेत गे.
व्हिडिओ कॅसेट आहे का ह्यांच्या लग्नाची? डान्स केला का ह्यांनी? कुणी कुणी बघितलं? हातवर करा बरं जरा. आणि कोणा कोणाला वाटतं नवरदेवाने डान्स केला पाहिजे, हातवर करून दाखवा पुरुष बांधव. बघा एवढं प्रेम आहे तुमच्या.
अहो नाही म्हणत असते ती, म्हणायला काय, पण ती डान्स करतच असते ती.
तुम्ही काही घाबरू नका, कलवर आहेत ना सोबत.
भेऊ नका, भेऊ नका. 5-6 कलवरे आहेत त्या बघा.
त्यांना जोड कसा लावायचा डान्सला ही मला माहित आहे.
हा कसा?
त्यांच्या बरोबरचा जोड लावणार मी.
बोलवा की मग.
तुम्हाला बघायचंय?
बघायचं आहे म्हणजे.
पोरी इकडे उभा राहा बघा सगळ्या जणी, इकडे या सगळ्या माझ्या उजव्या हाताला. त्यांना शोभेल असा जोड लावणार आहे.
बोलवा की.
नवरदेव काय म्हणतात बघा, ते काय म्हणतात बघा, काय म्हणते ते?
तुम्ही भेऊ नका. कुठं आहे ते?
कुठं आहे ते म्हणते तर?
हा?
होय नवरदेव?
हे होय.
ही होय. अजून थांबा, तुम्हाला बघायचंय का त्यांना जोड कसा लावलाय ती?
हा दाखवा की. हा.
हे नवरदेवाला जोड डान्सला.
ही होय.
मुरळीबाई
एक नंबरच.
नाचणार की नाही?
अहो नाचणार.
म्हणून नवरदेव थोडं का होईना डान्स झाला पाहिजे, कारण तुमच्या दोघांवरची ववाळणी मला गरीबाला 7-8 हजार रुपये आली तर आली आहे का नाही?
हरवणार. तिथल्या तिथं, तिथल्या तिथं. हा
महिला मंडळ, बाप येईल, मामा येईल, मामी येईल, काका येईल, मावशी येईल, वर्मा येतील, तुमच्यावरनं ववाळून फेकाय पैसे आमच्याकडं.
पण एक आट आहे,
थांबा थांबा, गोष्ट एक असेच देतो ना पैसे, कशाला नाचता?
गपचूपच.
म्हणजे म्हणजे पाऊल वाट शोधायची तयारी आहे, पण थोडं का होईना असं असं केलं पाहिजे. खंडेरायच्या दरबारामध्ये, अंबाबाईच्या दरबारामध्ये थोडं का होईना सवासणीच्या मेळ्यामध्ये, मुरळ्यांच्या मेळ्यात डान्स केला पाहिजे नवरदेव.
हा उगा हात वर करा
हा, आमच्या नवरीबाई थोडस माग सरका.
आणि तुमच्या
काय वाटतंय का शाहीर?
आवाज
म्हणून शिवा मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद. हो हो, काय झालं काय नवरदेव नुसतंच माझ्या कराय पाहिजे का नाही? कराय पाहिजे, डान्स कराय पाहिजे का नाही? सासरे बुवा जरी समोर असतील तर तुम्ही खाली बघा, कारण आपल्या नवरदेवाला बघून वाटतं खूप सोजवळ आणि सभ्य स्वभावाचे आहेत. म्हणून म्हणायचं आहे, माझ्या पार्टीचा एक नेम आहे, नेम. एक बी मुरळी तुम्ही असं 500 जरी दाखवलं तरी येणार नाही खाली. नेम आहे, कोमलताईची पार्टी आहे. हा, इतर पार्ट्यांमध्ये बाया यांना सुद्धा लाजत नाही तर अशा फिरून चंदन गोळा करून आणतात. माझ्या पार्टीचा तसा नेम नाहीये दादा. हा, ज्यांना कुणाला तुम्हाला बक्षीस द्यायची, लाल साडीवाली, हिरव्या साडीवाली, जांभळ्या साडीवाली, काळ्या साडीवाली, काळ्या कलरची, हा तिच्या पुढे ठेवायचं, कपाळानं उचलून घेते, कपाळानं अशा ओळीनं नाचायला लागल्या की खाली ठेवायचं, कपाळानं उचलून घेईल. हा मुरळीचा पेशा आहे. म्हणून मला म्हणायचंय, देवा पिवळा झाला, हळद लागली. नाचतात ना, नाचतात म्हणते, नाचतात. हळद लागली बा नाही खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला, मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
नवरदेव नवरदेव नवरदेव, हो हो हो, नवरदेव महाग या, पैसा आले मला पैसे. इकडे या, इकडे वर या, टेज वर या, टेज वर या. तुम्ही असं राव, सगळं काम जोमात आलं आणि तुम्ही निघून चाले. नवरीबाई इकडे या, नवरीबाई इकडे या, गरीबाला भेटू द्या काहीतरी, आईला मना येऊ द्या, या इकडे. मग देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
अगं देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. देव नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई.
क्या बात है, गौरा. आहा. आहा. मग पहिलं पत्र गणपतीला आणि गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला आणि गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदाला. बाप्पा बाप्पा, नवरी नवरदेवावर लय प्रेम आहे बाबा नातेवाईकांचं. म्हणून सारी आम्ही लग्नाला हळद लागली, हळद लागली बानाई. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
आहा, क्या बात है! धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. माझ्या या कलेसाठी 101 रुपयाचं बक्षीस आहे. ताईंचं मनापासून आभार. आणि नवरीबाईच्या काकी यांनी सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस दिलंय, मनापासून आभार, धन्यवाद. बघा, दुसरं पत्र शंकराला आणि शंकराच्या पार्वतीला.
दुसरं पत्र शंकराला, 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 शंकराच्या पार्वतीला. सारी यावी लग्नाला हळद लागली, हळद लागली बानाई. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली.
दमाना दमाना दमाना. हो हो. नाव सांगा, इकडे तोंड करा. माझं नाव सांगा, माझं. नाव ठेवलं नाही म्हणत. ते म्हणतात, ताई मी तुम्हाला गुरु बहीण मानलेला आहे. है का नाही? श्यामा आहे ना आपला, हा आपलाच आहे ते. जोरदार टाळ्या दादांसाठी. म्हणून बघा, तुम्ही आम्ही लग्नाला हळद लागली, हळद लागली बाणाई, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
क्या बात
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
धन्यवाद धन्यवाद. ओहो. चौथं पत्र चंद्रबाला चंद्रबाच्या चांदणीला,
चंद्रोबाला चंद्रोबाच्या चांदणीला,
चौथं पत्र चंद्रबाला चंद्रबाच्या चांदणीला,
चंद्रोबाला चंद्रोबाच्या चांदणीला.
चौथं पत्र चंद्रबाला चंद्रबाच्या चांदणीला. सारी आम्ही लग्नाला हळद लागली, हळद लागली बाणाई, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. देव नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
अहो राया पिवळा, तो खंडोबा पिवळा, आता झालाय पिवळा, बया राया पिवळा, मग देव पिवळा, खंडोबा नवरा आता झालाय नवरा, बया राया नवरा आता झालाय नवरा, तो खंडोबा नवरा झालाय नवरा. ओहो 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 ओहो. राया पिवळा आता झालाय पिवळा, खंडोबा पिवळा आता झालाय पिवळा. पुढे बघा, पुढे बघा. खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई. राया.
पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. नवरदेवाचे मोठे पप्पा कुठे आहेत? मोठे पप्पा कुठे ते? आता गेले का? कुठे ते मोठे पप्पा? नवरदेवांचे मोठे पप्पा कुठे आहेत? साहेब, साहेब, इकडे या. फक्त काहीच करायचं नाहीये, तुमच्या सोबत फोटो घ्यायचा आहे न ग? आता तुम्ही बघा, माझं बोलवायचं काम आहे. आता त्यांना फोटो घ्यायचा आहे का नाही घ्यायचा ते तुम्ही ठरवा. तुम्ही मला सांगितलं, मी त्यांना पर्यंत निरोप दिलाय. ह्या दोघांच्या मध्ये उभा राहून तुमचा फोटो घ्यायचा आहे फक्त, काहीच करायचं नाही. या, विनंती आहे तुम्हाला, जोरदार टाळ्या महिला मंडळ. या, साहेबांसाठी टाळ्या वाजवा. आणि ज्यांचं बक्षीस आले त्यांचे नाव आहे बाबूराव मामा झिरपे, अरुण नाना भालेराव आणि सावंत सर यांच्या वतीने 500 रुपयाचं बक्षीस आहे. साहेबांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जरा मध्ये उभा राहा. आणि युट्यूबवरती पडण्यासाठी मी का अशी कोणाला बी डान्स करा म्हणेल का? नाही, कारण ही आठवण आपण नसल्यावर सुद्धा राहते. म्हणून युट्यूबवरती बघूनच तुम्ही कार्यक्रम दिलाय ना, बरोबर आहे ना? म्हणून आजचा कार्यक्रम तुम्हाला उद्या नक्की दिसेल. या ठिकाणी ज्यांनी बक्षीस दिले, बाबूरावजी केदार साहेब सभापती यांच्या वतीने 500 रुपयाचं बक्षीस आहे. सभापती साहेबांचं मनापासून आभार, धन्यवाद, धन्यवाद. या, जोरदार टाळ्या महिला मंडळ.